आज मोहोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीने चांगले घवघवीत यश मिळवलेले आहे. या विजयाचे शिल्पकार कोण असतील, विजयाचे श्रेय कुणाला देताल?
खरं तर विधानसभेला जो अ, या मोहोळ तालुक्यामध्ये एक अ, निष्क्रिय असा राजू खरेसारखा आमदार या जनतेने निवडून दिला आणि आज पुन्हा एकदा ह्या जनतेनं खऱ्या विकासाच्या मागे मतदान करून ह्या मोहोळ तालुक्यात पुन्हा एकदा आमदार राजनजी पाटील ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यशवंत तात्या माने ह्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा हा एकदा तालुका हा राजन पाटील आणि भाजप ह्यांच्या आहे असं सिद्ध झालं आणि ते करून राजन मालकाने दाखवलं.
एकूण सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगला चांगले यश मिळाले. चार जिल्हा परिषद आले, सात पंचायत समिती आलेत. सभापती पदासाठी कोण कोणा दावेदारी असू शकते पंचायत समितीला?
खरं तर अ, ह्या मोहोळ तालुक्यामध्ये मी एक छोटासा धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे आणि आमच्या धनगर समाजाला योग्य न्याय देण्याचं काम आमदार राजन पाटील यांनी सातत्याने केलं आणि ह्या झेडपीच्या ह्याच्यामध्ये एक आमचे अ, लांबुटीचे खताळ आणि दुसरे बालाजी नरुटे अशी दोन धनगर समाजाचे आमचे जिल्हा परिषद सदस्य झालं आणि ह्यांना खरं न्याय देण्याचं काम आमदार राजन पाटील यांनी केलं. त्यामुळं आमच्या तमाम धनगर समाजाची एक इच्छा आहे की
पंचायत समितीला सभापती पद कोणाला मिळेल असं वाटतं?
ते पंच स- पंचायत समितीमध्ये जी ज- भाजपची सत्ता आली आहे ती जे सर्वे सर्व आमचे राजन पाटील मालक त्याची योग्य ती अ, अ, योग्य ती निर्णय घेतील.
मोहोळ. नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यात जास्त या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही पक्षांकडनं खूप आणि खूप पैशाचा वापर करण्यात आला होता, परंतु लोकांनी आणि मतदारांनी भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळवून दिले. एक मुस्लिम समाजाचे कॅन्डिडेट म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं काय नाही. भारतीय जनता पार्टीने काही पैशाचा वापर केला नाही. भारतीय जनता पार्टी ही कामावर, केलेल्या कामाच्या विजनवर त्यांनी भारतीय जनता पार्टीने मतं मागितलेली आहेत. आणि अ, आदरणीय राजन मालकाने जसं मोहोळ नगर परिषदेला पाच मुस्लिम उमेदवार दिलते, त्यापैकी तीन मुस्लिम उमेद- उमेदवार निवडून आले. तसंच यावेळेस अ, घोडेश्वर पंचायत समिती गणातून अ, असलमभाई चौधरी यांना उमेदवारी देऊन अ, त्यांना निवडून पण आणलेलं आहे.
विजयाचे शिल्पकार कोण असतील, कोणाला याचा सगळ्यात प्राधान्य देताल?
अ, विजयाचे शिल्पकार अ, ह्या तालुक्याचे अ, भाग्यविधाते आदरणीय राजन मालक, यशवंत तात्या, आदरणीय बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील हे विजयाचे शिल्पकार आहेत.
काही ठिकाणी एक दोन एक दोन गटामध्ये थोडासा पराभव पण तुमच्या पक्षाकडनं पाहायला मिळतोय. पंचायत समितीला तसंच झालेलं आहे थोडंसं. काय विश्लेषण करताल या बाबतीत, सगळ्या बाबतीत?
नाही, ते थोडं अ, थोड्याफार प्रमाणात क्रॉस वोटिंग झालेलं आहे. आमचे पेनूरचे उमेदवार रामदास चौरे हे आमचा गडा आला पण सिंह गेला अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं आहे त्या अ, मतदारांनी जो कौल दिला आहे तो आम्हाला मान्य आहे.
धन्यवाद. नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीने मोहोळ तालुक्यामध्ये घवघवीत यश मिळवले. जवळजवळ चार जिल्हा परिषद, सात पंचायत समिती गणामध्ये चांगलं चांगले उमेदवार निवडून आले, चांगले कॅन्डिडेट, तरुण उमेदवार निवडून आणलेत. सगळ्यात चांगल्या मतांनी तुम्हाला सांगतो मी, ताई असतील किंवा बालाजी असतील, चांगल्या मतांनी निवडून आलेत. कोण कोणाचा श्रेय वाटतं तुम्हाला यामध्ये?
या मोहोळ तालुक्यात भाजपच्या विजयाच्या श्रेय श्रेय पाठीमागं माननीय आमदार राजनजी पाटील साहेब यांचं पूर्ण श्रेय आहे. त्यांना साथ यशवंत माने, बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील तसेच आपले जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना यांची साथ मिळालेली आहे.
भाजपच्या विजयामध्ये हे सर्व मातब्बर नेते मंडळी असताना पालकमंत्र्यांनी सगळीकडे जवळजवळ जो सभा घेतल्या किंवा विकासाचा धडाका लावला किंवा कोट्यवधी रुपयांची तुम्हाला विकास कामांचे जे आश्वासन दिलं, त्याला कसं बघताय तुम्ही? काय सांगताल त्या बाबतीत?
नाही, त्याचा मोठा फायदा आपल्या तालुक्यासाठी झाला. पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातले, स्वतः सभा घेतल्या, त्याचाही फायदा आम्हाला मोहोळ तालुक्यात भरपूर झाला.